नमस्कार, आज आपण बनवणार आहेत बाजारासारखे कुरकुरीत मसालेदार वटाणे. चला बघूया कसे बनवतात. आपण आज बनवणार आहे मसालेदार वटाणे. त्यासाठी घेतलेलं साहित्य, आपण भाजी बनवायला वाटाणे घेतले, वाटाणे घेतल्यात. तुम्ही हिरवे घेऊ शकता किंवा सफेद घेऊ शकता. कलर आहे हिरव्या कलरचा, मीठ आणि हा काळा मीठ, मसाला, चाट मसाला. हे वाटाणे मी रात्रभर पाण्यात भिजत घातलेले आणि हे तुम्हाला दाखवते. मी आता पाण्यातून काढून घेते. आपल्याला पाण्यातून काढून त्यांना टॉवेलला पुसून कपड्यावर एखादे सुती त्याचा पाणी हे बघा सुकवत ठेवायचे थोडा 10 ते 15 मिनिटे 20 मिनिटे असं पूर्ण त्यांचं पाणी थोडासा कपड्याला सोकेपर्यंत. हे असे मी आता हे वाटाणे आपले सुकवल्यात. पूर्ण उन्हात नाही सुकवायचे, फक्त हवेवर 10-15 मिनिटे सुकवायचे, पाणी मोकळा होईपर्यंत. आता मी हे वाटीत काढून घेते. आता आपल्याला याच्यात थोडासा कलर मिक्स करायचा आहे. जर समजा तुमचा कलर मिक्स होत नसेल तर साधारण पाणी लावायचं 2-3 थेंब. हे बघा, हे एवढे ओले आहेत की त्यांना कलर लागतो. मी आता टॉवेलने त्यांना कलर मिक्स करून घेते. हे हिरवे आणि ताजे वाटाणे झाले. आता आपल्याला कढई मी गरम करीत ठेवले, त्याच्यात तेल तापत ठेवते. हे बघा, मी तेल त्याच्यात गरम करत ठेवते. आपल्याला तेल पूर्ण गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम करण्यासाठी मी गॅस फास्ट केलेला आहे. तेल आपलं गरम झालंय. हे आपल्या हाताला कलर लागू नये म्हणून मी चमच्याने घेते. हे तुम्ही बघा, हे जेव्हा आपण तेलात टाकतो तेव्हा ते पाणी असतो त्याच्यात, म्हणून ते वर येतं. पटकन झाकण ठेवायचं त्याच्यावर आणि सांभाळून करायचं असतं. आता तेल गरम झालंय, मी गॅस कमी केलाय. आता मी थोडे थोडे टाकून घेते. हे जेव्हा तेलाच्या वर येतील, हलके होतील ना, तेव्हा ते तेलाच्या वर असे तरंगतील. आता बुरायला बसलेत ना, म्हणजे आपले झालेले नाही अजून, फुटू पण शकतात, जरा सांभाळून करायचं आहे. हे बघा, आपण स्टार्ट काढून चेक करू झालेत का. असा आवाज आला पाहिजे त्यांचा. हे बघा, हे तेलावर वर आले ना, म्हणजे जे झाले ते वर आले. आता आपल्याला ते काढून घ्यायचे. आपण स्लोच गॅसवर करायचा, फास्ट गॅस केला ना तर ते उडू शकतात, फुटू शकतात. पाणी असतो ना त्याच्यात. ते जेवढे थंड होतील ना तेवढे कुरकुरीत होतात. तुम्ही चण्यांचा व्हिडिओ अजून बघितला नसेल तर तो बघा, तुम्ही आय बटनवर लिंक देते. मी कढईमधून काढून घेतलेले आहेत. मी आता हे डब्यात घालते.
बघा आपले कसा आवाज येतो, एकदम कुरकुरीत आहे. आता मी मसाले घालून घेते. याच्यात आवडीनुसार मीठ घालायचं आहे. मी अर्धा चमचा मीठ घेतलाय. हा काळा मीठ अर्धा चमचा, चाट मसाला 1 चमचा आणि हा लाल तिखट आपला घरगुती. आता सगळे मसाले आपण घालून घेतले त्याच्यात. आता मी झाकण लावून त्यांना मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाला अजून घालू शकता आणि ते जेवढे थंड होतील तेवढे अजून कुरकुरीत होतात. मी बनवलेले वाटाणे कसे वाटले तुम्हाला? बनवून बघा, कमेंटमध्ये सांगा. बाजारासारखे खारेसने बनवायचे आहेत, बाजूचा व्हिडिओ बघा.